नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 1 ऑक्टोबर 2025 रोजचे आजचे आपण उडीद बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अहिल्यानगर या ठिकाणी अवकालेली 112 क्विंटल, जास्तीत दर 5500 रुपये क्विंटल जात आहे उडीद. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पुणे या ठिकाणी अवकालेली 4 क्विंटल, जास्तीत दर 9700 रुपये क्विंटल जात आहे लोकल उडीद. बघा तसे पुढील बाजार समिती आहे करमाळा या ठिकाणी अवकालेले 775 क्विंटल, जास्तीत दर 6500 रुपये क्विंटल जात आहे लोकल उडीद. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लातूर या ठिकाणी अवकालेले 2791 क्विंटल, जास्तीत दर 6900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6000 रुपये क्विंटल जात आहे काळा उडीद. बघा तसे पुढील बाजार समिती आहे जालना या ठिकाणी जास्तीत दर 5600.